भारताने पाकिस्तानला दिलेलं उत्तर यामुळे दहशतवाद मोडून निघेल असा विश्वास काँग्रेसचे आमदार आणि माजी मंत्री विश्वजीत कदम यांनी व्यक्त केला आहे. तसेच भारताने पाकिस्तानवर केलेल्या सर्जिकल स्ट्राईकचे स्वागत करत भारतीय सैन्य दलाचे विश्वजीत कदम यांनी अभिनंदन केले आहे. ऑपरेशन सिंदूरमळे दहशतवादाचा कणा मोडला आहे असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला आहे. ते सांगलीच्या पलूसमध्ये बोलत होते. ऑपरेशन सिंदूर बाबतीत पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून विरोधी पक्ष आणि घटक पक्षांना बोलवण्यात आले आहे. ही स्वागताची बाब असल्याचे आमदार विश्वजीत कदम यांनी स्पष्ट केलंय. तसेच पाकिस्तानच्या मातीतून दहशतवाद केला जातो याला भारतीय सेना आणि भारत सरकारने भारतीय नागरिक चोख उत्तर देऊ शकतात. त्याची ताकद भारतीय सैन्य दलामध्ये आहे. हे ऑपरेशन सिंदूरमधून देण्यात आलेले आहे, ते आवश्यक होते असं देखील सांगत ज्या भारतीय पुरुषांची हत्या झाली त्यांना ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून आदरांजली देण्याचे काम देखील करण्यात आल्याचे आमदार विश्वजीत कदम यांनी स्पष्ट केले आहे.
नाही, प्रथमतः गेल्या काही दिवसांपूर्वी पहलगाममध्ये जो दुर्दैवी पाकिस्तानी दहशतवाद्यांकडून जो भारतीय नागरिकांवर हल्ला झाला आणि त्यात भारतातले 26 निष्पाप नागरिक हे मृत्युमुखी पडले, ह्यांच्या कुटुंबास मी भावपूर्ण आदरांजली वाहतो. आणि जो दहशतवादी हल्ला झाला, दहशतवाद आपल्या भारत देशाने अनेक वर्षांपासून दुर्दैवाने सहन केलेला आहे आणि ज्या ज्या वेळेस आपल्या भारत सरकार किंवा भारतीय सेनेने ह्याला चोख उत्तर देण्याचं काम केलेलं आहे, त्यातनं निश्चितपणे दहशतवाद हा मोडून काढण्याचा प्रयत्न भारतीय सेनेने केलेला आहे. आणि गेल्या काही दिवसांपूर्वी जे भारत सरकारने आणि खास करून भारतीय सेनेने, सैन्य दलाने जे पाऊल उचललं आणि सिंदूर नावाच्या ह्या ऑपरेशनच्या माध्यमातून जे पाकिस्तानातले दहशतवादी अड्ड्यांवर जे काही तिथं आक्रमण केलं आणि हल्ले केलेले, त्यातनं निश्चितपणे दहशतवादाचा हा कणा मोडला जाईल असा मला विश्वास आहे. मी निश्चितपणे भारतीय सैन्य दलाचं मनापासून अभिनंदन करेल की भारतातले लोक आणि भारतीय सैन्य दल कुठल्याही दहशतवादाला कधी झुकणार नाही आणि कधीही त्याला बळी पडणार नाही. हा चोख असा संदेश या ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून हा संपूर्ण जगाला आणि दहशतवाद्यांना दिला आहे. हा ह्याच्या बाबतीत निश्चितपणे भारतीय सैन्य दलाचं मी मनापासून अभिनंदन करेल.
विरोधी पक्षांनाही.